प्रभाग क्रमांक 15 मधील रहिवासी कंकाळ सर आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, येणाऱ्या या निवडणुकांमध्ये कोणाचा चेहरा बघायचा नगरसेवक म्हणून?
आमच्या एरियात मागच्या 5 वर्षात पूर्ण बीजेपीचीच सत्ता होती. चारी वार्डमध्ये म्हणजे चारी प्रभागात आमच्या अ ब क ड मध्ये बीजेपीचेच सर्व उमेदवार निवडून आले होते. पर्टिक्युलर बीजेपीचे सर्वच उमेदवार एकदम चांगले होते त्यावेळेस. पर्टिक्युलर आम्ही जो अनुभव घेतला म्हणजे संकटकाळी जेव्हाही कधी कोणत्याही अडचणीत फोन केल्याबरोबर भन्साली मॅडमचं जे सहकार्य आम्हाला लाभत होतं ते सगळ्यात जास्त प्रशंसनीय.
अच्छा, भन्साली मॅडम एका कॉलवरती यायच्या.
बिलकुल, कितीही कितीही अर्जन्सीचं काम असेल तर त्यांनी प्रत्येक वेळेस आम्हाला योग्य ती मदत केली.
बिलकुल. आता येणाऱ्या काळामध्ये वाटतं का की ज्यांना पुन्हा तुम्ही एकदा निवडून दिलं, एकदा संधी दिली तर पुन्हा या प्रभागाचा कायापालट होण्यास वेळ लागणार नाही?
मग उमेदवार तर तसेच आहे, सर्व उमेदवार बिलकुल स्पृहणीय आहेत आणि सर्व म्हणजे असं म्हणता येईल की प्रत्येक वेळेस प्रत्येक कोणत्याही अडचणीत
आणि अभ्यास सुद्धा आहे राजकारणाचा, सर्वांना. राजकारणाचा अभ्यास सुद्धा आहे.
हो, सगळे सगळे जुनेच आहेत ते, त्याच्यामुळे सर्व उमेदवार जुने असल्यामुळे त्यांना या एरियाचा पूर्ण अभ्यास आहे. पूर्ण म्हणजे जे नागरिक इथे राहतात या एरियात त्या सगळ्यांचा म्हणजे बिलकुल.
तुम्ही यावेळेस आता भारतीय जनता पार्टी सोबत आहे?
काय म्हटलं?
भारतीय जनता पार्टी सोबत आहे तुम्ही?
हो, निश्चित निश्चित निश्चित.
एक मिनिट. काय वाटतं, यावेळेस भारतीय जनता पार्टी सोबत आहात तुम्ही?
हो हो, निश्चित, निसंशय बिलकुल.
बिलकुल.
कारण
परिसरातील काही रहिवाशांना आवाहन करू इच्छिता तुम्ही सर, तुमच्यासारखं आणखीन त्यांनी सुद्धा या पक्षासोबत जावं?
हे तर मॅडम आपण नाही सांगू शकणार, पण तरी मागच्या अभ्यासाप्रमाणे ज्याप्रमाणे या उमेदवारांनी आमच्या वॉर्डात काम केलेलं आहे, ठीक आहे, काही थोड्या बहुत आता अडचणी राहतात तशा मेन महत्वाच्या, जसं आता आमच्याच नालीचा समोरचा प्रॉब्लेम आहे फ्रंटचा, पण तो आता थोडंसं मोठं काम असल्यामुळे ते होणारच.
थोड्याफार चालू असतं.
हा, हे करतील, निश्चित करतील. हो, बीजेपीचे अरे निश्चित निश्चित बीजेपीचे उमेदवार करतील.
करतील, निवडून आले.
आम्ही जेव्हा जेव्हा त्यांना सांगू ते ताबडतोब त्यांची मदत आम्हाला मिळेल आणि ते काम पूर्ण होईल. आम्हाला 100% शाश्वती आहे.
तुम्हाला शाश्वत.
बिलकुल.
तुम्ही त्यांच्यासोबत?
हा?
तुम्ही त्यांच्यासोबत?
हो, निश्चित निश्चित बिलकुल.